मनोज कांबळे नाव आहे.
इथं तुम्ही कसे काय थांबली? इथं तुमच्यासोबत कोणीच नाही आहे ना आणखी? तुम्ही पण सर ड्रेसवर नाही आहे ना? तुमचं नाव काय आहे सर? नाव काय आहे तुमचं? नाव सांगा.
तू कशाला सांग?
तुम्ही नाही नाही हो, ठीक आहे, सॉरी सर.
हात नको लावू.
तुमचं नाव काय आहे?
हात नको लावू.
नाही, तुमचं नाव काय?
मी तुला कशाला सांगू हे सांग.
काहून नाही सांगसान तुम्ही?
तुम्ही साहेब आहे ना?
तुम्ही सर ड्रेसवर नाही. तुमचा पांढरा ड्रेस कुठं आहे?
तुम्ही साहेबांची
तुमचा पांढरा ड्रेस कुठं आहे? तुमचं नाव काय आहे?
तू ती साहेबाला विचार.
सर, यांचं नाव काय? तुमचं नाव, त्याचं नाव काय आहे सर? तुम्ही कोणत्या पद्धतीने इथं गाड्या थांबू राहिले रॉंग साईडनं? इथून दिवसाच्या किती गाड्या जाते इथून? कोणत्या साईडनं? एवढं फाईन तुम्ही कसं काय फाडलं?
राजा, तुला काही अडचण असेल या चलन विषयी तर आमच्या डेप्युटी साहेब आमच्या ऑफिसला जाऊन भेट.
अडचण आहे सर, अडचण आहे. तुम्ही लायसन नाही का म्हणजे एवढ्या अडचणीत तुम्ही गाड्या कशा काय थांबवल्या सर इथं?
अडचणीत?
हो.
कसली अडचण?
हे इथं तुम्ही गाडी कशी काय थांबवली? एवढं फाईन कसं काय फाडलं तुम्ही?
कसली अडचण आहे? अडचणीत नाही, आम्ही कायदा नियमानुसार करतोय.
हा, कोणता कायदा? मग तुमच्या माणसाचा ड्रेस कुठं आहे?
नियमानुसार करतोय आम्ही.
तुमच्या माणसाचा ड्रेस कुठं आहे? व्हाईट शर्ट कुठं आहे तुमच्या माणसाचं?
तो वाहन चालक आहे, कळलं का?
हा, कुठं आहे मग ड्रेस कुठं आहे?
वाहन चालक आहे, वाहन चालक आहे तो.
वाहन चालक आहे इथं वर्दीवर नाही लुटून राहिले का लोकायले?
कशाला लोटायचं तुला?
मग चलन हे म्हणलं नाही पाहिजे.
चलन दिलंय, चलन दिलंय, पाहिजे नाही म्हणजे काम आहे ते आमचं, नियमानुसार करावं लागतं आम्हाला.
हा, कुठं आहे ते? ते अडू राहिला ना, कुठं गेला तो? ओ, तुमचं नाव सांगा. साहेबांना नाही, तुमचं नाव सांगा. मी कंप्लेंट करतो आता तुमची. तुमचं नाव काय? नाव सांगा ना तुमचं. नाव काय तुमचं? चुकीचं करताय सर, चुकीचं करताय सर तुम्ही.
अरे बाबा, जा तिकडं.
करत नाही का चुकीचं? हा सर, मी चुकीचं का करत नाही का तुम्ही चुकीचं सांगा. हा.